नमस्कार, मी पूजा Pai's Kitchen मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे caramel pudding, caramel egg pudding. अगदी 4 इन्ग्रेडियंट्सनी ही आपली डिलिशियस रेसिपी तयार होणार आहे, तर नक्की करून बघा. तर ही रेसिपी सुरू करताना आपण आधी caramel करून घ्यायचं आहे. त्यासाठी जाड बुडाचं टोप घ्यायचं आहे आणि 3 टेबलस्पून साखर घालून हे मी बारीक गॅसवरती वितळायला ठेवणार आहे साखर. आता ही जरा हार्डेस्ट आणि ट्रिकीएस्ट ह्या रेसिपीचं पार्ट आहे, म्हणून आधी आपण हे करून घेतोय. साखर हळूहळू वितळायला लागते आणि ती त्याचा कलर पण चेंज व्हायला लागतो, गोल्डन कलर होतो. तर आपल्याला ह्या साखरेचं जास्त ब्राऊन कलर करायचं नाही आहे, कारण ही ब्राऊन झाली तर कडवट होईल आणि कडू झाली तर आपलं pudding ला सगळं कडवटपणा येणार. म्हणून मी हे ट्रिकीएस्ट म्हटलेलं आहे आणि ह्याला प्रॉपर स्प्रेड करायचं आहे. म्हणजे caramel आता सुरू झालं आहे बघा, साखर विरघळते. हे टोप असं हलवत सगळीकडे ह्याला कडांना पण लावून घ्यायचं आहे आणि खाली बूड आहे म्हणजे बॉटम आणि वॉल्स टोपाचे, कारण आपण जेव्हा pudding घालणार आहे तर ते pudding घातल्यानंतर ते कॅरमलाइज झाल्यामुळे नॉनस्टिकपणा येतो त्याला आणि मग नंतर आपलं pudding इझिली त्याच्यामधून स्लाईड होणार कुक झाल्यानंतर. आता हा पूर्ण गोल्डन झालेला आहे कलर. मी गॅस करते बंद, पण बंद केल्यानंतर हे लिक्विड फॉर्ममध्ये जोपर्यंत आहे साखर त्याला असं हलवत राहायचं आहे, नाहीतर तुम्ही ठेवून टाकलात की ती साखर एकाच जागी सगळी जमा होईल, त्याचा लुक थोडासा डिफरंट येईल. म्हणून हे मी थंड होईपर्यंत, म्हणजे ती थंड झाल्यानंतर हार्ड होणार साखर, तोपर्यंत हे बघा मी असं फिरवून घेतलं आहे. प्रॉपर साईडला पण सगळं कॅरमलाइज झालेलं आहे आणि खाली पण इक्वली झालेली आहे आणि स्मूथ आहे टेक्स्चर आता हे बघा ह्याचं. हे थंड झाल्यानंतर मी दाखवीन तुम्हाला कसं होतं. तर मी ते 2 अंड्यांचं pudding करते आहे, त्याच्यासाठी मी ते 4 टेबलस्पून साखर घेतली आहे, 2 कप दूध आणि 4 स्लाइस bread चे घ्यायचे आहेत. सो 2 अंडी, 2 कप दूध, 4 स्लाइस bread आणि 4 चमचे साखर. इथे 5 स्लाइस दिसत आहेत तुम्हाला, कारण मी थोडंसं मला pudding हार्ड लागतं त्याचं टेक्स्चर, म्हणून मी 5 स्लाइस घेतलेलं आहे. सो एका बोलमध्ये आपण 2 कप दूध, bread आपल्याला तोडून घालायचं आहे, ह्याचे कडा काढायची गरज नाही आहे, आणि 4 चमचे साखर घालून ह्याला व्यवस्थित मिक्स करून 10 मिनिटासाठी मी ठेवते. 10 मिनटं ठेवलं नाही तरी चालेल, तुम्ही डिरेक्टली हे असं bread दुधामध्ये bread घालून मिक्सरला पण लावू शकताय. हे बघा इथे मी 4 चमचे साखर घातली आहे. मगाशी आपण कॅरमेलसाठी 3 चमचे साखर घेतली होती.
आता ह्याला आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. एकदा caramel चं तुम्हाला ग्रिप बसली कसं करायचं caramel हे लक्षात आलं तर ही पुढची रेसिपी खूप सोपी आहे आणि खूप टेस्टी पण लागते. तर आता हे ग्राइंड केलेलं आपल्याला bread, साखर आणि दूध हे बाउलमध्ये त्याच काढून घेतलेलं आहे मी. आणि जे मिक्सर हे बघा ही कन्सिस्टन्सी झाली आहे ह्याची. आणि आता जे मिक्सर आहे ते धुवायचं वगैरे नाही, त्याच मिक्सरमध्ये मी 2 अंडी फोडून घालते आणि 4 चमचे 4 टेबलस्पून इथे मी साखर घालून ह्याला पुन्हा ग्राइंड म्हणजे ब्लेंड करते दोन्हीला. नुसतं मिक्स करायचं नाही आहे, म्हणजे ह्याला मिक्सर असं फिरवून बंद करू नका, 1 मिनटासाठी हे मिक्सर चालूच ठेवा, म्हणजे प्रॉपर त्याला असं म्हणतो ना फेस लादर येतं, तर त्यासाठी 1 मिनटं फिरवून घ्या त्याला व्यवस्थित. आणि हे बघा त्याला फेस आलेला आहे छान. आता त्या अंडा आणि साखरच्या मिश्रणामध्ये मगाशी आपण जे bread, दूध आणि साखर केलेलं आहे ते एकत्रित करायचं सगळं आणि पुन्हा एकदा मिक्सर फिरवून घ्यायचं आहे 1 मिनटासाठी. हे बघा आता थोडंसं ह्याला व्हॅनिला एसेन्स घालतो आहे, ऑप्शनल आहे, तर 8 to 10 drops इथे मी व्हॅनिला एसेन्स घातलेला आहे. आणि ह्याला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा ह्याला क्रॅक्स दिसतात आहे, पूर्ण थंड झालेलं आपलं हे टोपातलं जे साखर होती ती. आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपलं हे जे मिक्सचर आहे ते घालायचं आहे. आणि कुकरमध्ये मी 1 शिट्टी करून घेणार आहे ह्याला. कुकरमध्ये ठेवताना खाली पाणी घातलेलं आहे, टोप ठेवायचं आहे, त्याच्यावरती झाकायला विसरू नका आणि एक वजन ठेवायचं आहे त्याच्यावरती आणि मग झाकायचं आहे. एकच शिट्टी काढायची आहे आणि नंतर गॅस आपल्याला लो करायचा आहे, म्हणजे लो फ्लेमवरती 5 मिनटं ठेवायचं आहे. कुकर थंड झाल्यानंतर हे बघा हे उघडून घ्यायचं आहे. आता ह्या ताटलीवरती जे पाणी आहे आपण झाकलं नसतं ह्याला, तर हे सगळं पाणी आपल्या pudding मध्ये गेलं असतं, <clears throat> त्यामुळे झाकायला विसरायचं नाही आहे. हे pudding झालं आपलं तयार, गरम गरम आहे, टोप बाहेर काढून ह्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याला डिमोल्ड करायचं आहे, म्हणजे प्लेटमध्ये. हे बघा ह्याचे कडा पण सुटलेत, ह्यावरती प्लेट ठेवायची आहे आणि ते फ्लिप करायचं आहे अपसाईड डाऊन. आता हे टोप थंड झाल्यामुळे आपण हे असं काढू शकलो. हे बघा किती सुंदर झालेलं आहे, डिलिशियस pudding आपलं हे तयार झालेलं आहे. अगदी 4 इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत आपण ह्याच्यासाठी, कुठे खाली त्या टोपामध्ये लागलेलं सुद्धा नाही आहे. सो जस्ट 2 अंडी, 2 कप दूध, 4 ते 5 स्लाइस bread आणि 11 चमचे साखर, इतक्याच इन्ग्रेडियंट्सनी आणि झटपट ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर नक्की करून बघा. आणि हां, कुकरमध्ये जर तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही स्टीमरमध्ये, म्हणजे आपण जसं ढोकळा इडली वगैरे स्टीम करतो तसं तुम्ही करू शकताय, तसंही स्टीम तुम्ही करून हे pudding तयार करू शकताय. कुकर इझी वे होतं म्हणून मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे इकडे. तर रेसिपी तयार करा वीकेंडसाठी आणि फॅमिली अँड फ्रेंड्सबरोबर, लव्ड वन्सबरोबर एन्जॉय करा. रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला व्हिजिट करा, माझे इतर रेसिपीज पण बघा, त्याच्या फीडबॅक पण माझ्यावर शेअर करा कमेंट बॉक्समध्ये. हा Video बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद.